मला तर वाटतंय ना, आपलं आयुष्य आहे ना पृथ्वीसारखं आहे. पृथ्वी जसं ना स्वतःभोवती फिरते आणि सूर्याभोवतीसुद्धा फिरत असते, तसंच काहीचं स्त्रियांचं आयुष्यसुद्धा असते. म्हणजे आपण स्वतःभोवती फिरतो आणि घरच्यांच्या भोवतीसुद्धा फिरत असतो. म्हणजेच घरातली कामं करत असतो, घरांचं सगळ्यांचं हवं नको सगळं बघत असतो, अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत. म्हणजे पृथ्वीचं आणि आपलं आयुष्य सारखंच आहे, गोल. आणि कसं आहे ना, आपण दररोज तेच कामं करत असतो, दररोज तेच कामं, म्हणजे सेम. सकाळी उठा, घरातलं साफसफाई करा, जेवण बनवा किंवा डब्बा बनवा, मुलांना शाळेत सोडवा, घरातलं बाकीचं भांडी कपडे, अशी बरीच कामं असतात, आपण ते करत असतो. म्हणजेच आपलं आयुष्य हे पृथ्वीसारखंच आहे असं मला तरी वाटते. तुम्हाला काय वाटते हे नक्की कमेंट करून सांगा आणि तुमचं याच्यावर काय मत आहे ना तेही सांगा. आणि तर मी हा विषय का काढला, कारण की मला ना या विषयावर थोडंसं बोलायचं आहे तुमच्याशी, की आपण जसं म्हणतो की तुम्ही कधी ऐकलं असेलच की सगळ्यात जास्त डिप्रेशनमध्ये स्त्रियाच जातात. जर तुम्ही असं कधी गुगललाच रिसर्च केलं ना तर तुम्हाला कळेल की डिप्रेशनमध्ये जाण्याचा सगळ्यात मोठा आकडा हा स्त्रियांचा असतो. याच्यामागचं कारण आहे की आपण म्हणजे बऱ्याच बायका हाऊसवाईफच आहेत, म्हणजे काही टक्के म्हणजे 30-40%च महिला ह्या जॉब वगैरे करतात आणि बाकीच्या सगळ्या घरीच असतात, मुलांना सांभाळतात किंवा घरातली कामं करतात. तर याच्यामध्ये वाईट काही नाही, पण याच्यामधूनच बऱ्याच जणांना डिप्रेशन येतं, कारण की आपण निगेटिव्ह थिंकिंग ठेवतो आणि असं मनात भरलेलं असतं आपल्या की जी व्यक्ती कमवत नाही ती म्हणजे काहीच करू शकत नाही आयुष्यात, असं लहानपणापासून आपण ह्याच गोष्टी ऐकलेल्या आहेत. आणि आत्ता सध्याही आपल्या आजूबाजूचे असंच काही तर, अरे ही तर काय हाऊसवाईफ आहे, म्हणजे हिला काही व्हॅल्यू नाही, असं आपण बऱ्याच वेळेस ऐकतो आणि हे समाजात खूप जास्त चालू आहे. आणि म्हणजे हाऊसवाईफला खूप लोकांनी खूप खालच्या कॅटेगरीचं असं समजलेलं आहे, अरे ही तर हाऊसवाईफ आहे, हिला कोणी व्हॅल्यू असं देत नाहीत, असं मला म्हणजे मी अनुभवावरून सांगते. आणि मी गेले कित्येक वर्ष झाले, म्हणजे कित्येक म्हणण्यापेक्षा 5-6 वर्ष झाले जॉब करत होते आणि आता हल्ली 2 वर्षापूर्वी मी घरीच आहे. जेव्हापासून मला छोटी मुलगी झाली ना तेव्हापासून मी घरीच आहे, कारण की ती कोणाकडे राहतसुद्धा नव्हती. आणि आता समाजात जे चालू आहे मुलींचं, त्याच्यानंतर मी असा विचार केला की मला जॉब नाही करायचा, मला माझा पूर्ण वेळ आहे तो माझ्या मुलींनाच द्यायचा, मला त्यांचं आयुष्य घडवायचं. कसं आहे ना, मी केलं, मी माझ्या आयुष्यात मी भरपूर फ्रीडम जगले, मी जॉब केला, मला जे हवं नको केलं, फिरले, सगळं केलं मी. पण आता माझ्या भरोश्यावर ते 2 जीव या दुनियेत आले आहेत आणि ते मी आणले आहेत. तर माझी जी सगळ्यात म्हणजे मोठी जिम्मेदारी आहे की त्यांना त्यांचं आयुष्य छान घडवणं किंवा त्यांना या दुनियेसाठी तयार करणं हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि हा निर्णय मी स्वतः घेतला की आपल्याला जॉब सोडायचा आणि पूर्णपणे मुलींना वेळ द्यायचा. हे म्हणजे मला कुणी याच्यावर काही हे नाही केलं, म्हणजे घरच्यांनी प्रेशर नाही किंवा माझ्या मिस्टरांचं प्रेशर नाही, कुणाचंही नाही. हा डिसिजन मी स्वतः घेतला. मी ठरवलं की मला हाऊसवाईफ व्हायचं आणि मी झाले. तर पण मी यूट्यूब चालू केलं याच्यासाठी की मला त्या अर्निंगची सवय झाली आणि त्या टायमिंगची सुद्धा सवय झाली. कारण कसं आहे ना, जॉब जरी करत होते.
तरीसुद्धा मी घरातलं सर्व आवरूनच जात होते आणि आल्यानंतरसुद्धा घरातली कामं करत होते. त्यामुळे माझी घरातली कामं तेव्हाही व्हायची आणि आताही होतील असं मला वाटलं. पण म्हटलं आपल्याकडे जो एक्स्ट्रा टाईम राहील त्याचा आपण कुठेतरी यूज करू. त्यामुळे मी हे यूट्यूब वगैरे चालू केलं आणि फेसबुकसुद्धा मी बरेच दिवस झाले करते. यूट्यूबला याआधीसुद्धा मी म्हणजे ट्राय केलं, पण मला काही सक्सेस मिळालं नाही. फेसबुकवर छान सक्सेस मिळालं. एक 14-15 हजारापर्यंत माझे तिकडे सबस्क्रायबरसुद्धा आहेत, म्हणजे I mean follower आहेत आणि छान चालू आहे तिकडं. कधी 2-3 महिन्यातून एकदा पेमेंट वगैरेसुद्धा येतं. जसे आपण व्हिडिओ टाकू तशी इन्कम होते. तर यूट्यूब मी आताच चालू केलं. तर ह्या सगळ्या गोष्टी मी फक्त वेळ जावा म्हणून आणि थोडीशी अर्निंग व्हावं म्हणूनच केली आहे. आणि आता आपण बोलणार आहोत की डिप्रेशनबद्दल. तर डिप्रेशन जसं मी तुम्हाला सांगितलं की महिलांना जास्त डिप्रेशन येतं. त्याचं कारण हेच आहे की आपण सतत रोज एकच काम करतो, आपल्या आयुष्यात नवीन काहीही नसतं. एखादा सणवार वगैरे सोडला तर आपल्या आयुष्यात रोजची तीच कामे असतात. भांडी घासा, कपडे धुवा किंवा बरीच घरातले स्वयंपाक करा, हेच कामं असतात. आणि त्याने काय होतं, आपण दररोज डिमोटिवेट होत असतो, स्वतःच वेगळा विचार करत असतो. असा विचार करतो, अरे माझ्या आयुष्यात तर नवीन काहीच नाही आहे, माझ्या आयुष्यात तर रोजचीच तीच कामं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं एक असतं स्त्रियांचं, मला कुठे बाहेर जायचं आहे, मग मी का तयार होऊ किंवा मी का छान कपडे घालू, मला तर तीच रोजची कामं करायची आहेत. आणि सुरुवात इथूनच होते. ज्या दिवशी आपण असा विचार करतो ना, मला कोण बघणार किंवा मला कुठे जायचं, तर मी का छान रेडी होऊ, सुरुवात डिप्रेशनची इथूनच होते. तर सर्वात आधी हा विचार सोडायचा, स्वतःसाठी तयार व्हायचं, लोकांसाठी नाही. विचार करायचा की आपण बाहेर आहोत आणि दुसरं कोणी तुम्हाला बघो किंवा न बघो, तुम्ही स्वतःला तुमच्या घरात सतत येत जात करता, तुम्ही स्वतःला आरशात दिवसभर दिसत असता. त्यामुळे तुम्ही ते बघून बघूनच तुमच्या म्हणजे मनात निगेटिव्ह विचार येतात. त्यामुळे स्वतःला फ्रेश ठेवा आणि अनुभवा. ज्या दिवशी तुम्ही छान फ्रेश कपडे घालता, छान मेकअप करता आणि दिवसभर असं फ्रेश राहता, त्या दिवशी तुमचा दिवस एवढा छान जातो ना, अगदी तुम्ही घरातलं काम सुद्धा एवढा झटपट आणि फास्ट होतं ना, त्याचा अंदाजसुद्धा म्हणजे खूप मोठा आहे. हे मी स्वतः अनुभवलेलं आहे आणि तुम्ही अनुभवा आणि त्यानंतर मला कमेंट करून सांगा की तो दिवस तुम्ही कसा गेला ज्या दिवशी तुम्ही छान आवरून सावरून घरातली कामं केली. आणि जेव्हा घरातल्या स्त्रीचा मूड छान असतो ना, तेव्हा घरातला सगळ्यांचाच मूड छान असतो. तुम्ही एखाद्या दिवशी बघा, आपल्याला जर चिडचिड होत असले ना, तर नंतर आपण ती चिडचिड मुलांवर काढतो आणि मुलं चिडचिड करायला लागले की घरातले सगळे चिडचिड करतात. आणि जे घरातले बाहेर कामाला वगैरे जातात, जेव्हा ते कामावर येतात, आपल्याकडनं एखादा शब्द गेला म्हणजे आपण थोडी जरी चिडचिड आपलं काय असेल तर ते जास्त चिडचिड करतात, कारण ते बाहेरून आधीच वैतागून आलेले असतात आणि घरात जर अजून आपण त्यांना वैतागलं तर हे सगळं वाढत जातं. त्यामुळं तुम्ही म्हणजे आपण प्रयत्न करायचा की आपण स्वतः छान फ्रेश राहील आणि आपलं घरसुद्धा फ्रेश राहील. कसं आहे ना, आपण एवढा म्हणजे जे आपण house वाईफ आहेत ना, हे स्वतःला जास्त वेळ देतच नाहीत आणि देऊ शकत नाही. कारण की असं बऱ्याच जणांना वाटते, अरे ही घरी आहे पण काय काम आहे, पण खरंच घरात खूप कामं असतात आणि त्यातही जर लहान मुलं असतील ना, तर प्रमाणाच्या बाहेर कामं असतात. म्हणजे प्रमाणाच्या बाहेर म्हणते दिवसभर घराने खेळणे आणि तेच आपण कितीही आपलं जे फरशी आहे ती साफ करू, ती दिवसभर दोनदा तीनदा तर आरामशीर करावी लागते, ही मी माझ्या अनुभवावरून सांगते. त्यामुळं सर्वात आधी मी तुम्हाला ते सांगते की स्वतःला वेळ द्या, स्वतःला मोटिवेट करा आणि तुम्ही बघा ज्या दिवशी तुम्ही स्वतःला मोटिवेट कराल, स्वतःला वेळ देणार ना, तुमचं घर असं शांत राहील आणि तुमचं घर एकदम असं तुम्हाला वाटणारही नाही की अरे मी house वाईफच आहे आणि मी काही कमवत नाही. ज्या दिवशी तुम्हाला एखादी दुसरी व्यक्ती म्हणेल अरे तू तर house वाईफच आहे, तू काय कमवतेस, त्या दिवशी तुम्ही त्यांना उत्तर देण्यासाठी रेडी असाल. ज्या दिवशी तुम्ही स्वतःला मोटिवेट करणार की तुम्ही त्यांना सांगणार की अरे मी house वाईफ असली म्हणजे काय झालं, माझं घर माझ्या भरोश्यावर आहे, माझे लेकरं माझ्या भरोश्यावर आहे, माझे म्हणजे घरातले माझ्या भरोश्यावर आहे, अगदी कोणीही असो, सासू सासरे असो किंवा फक्त माझ्यासारखे म्हणजे छोटीशी फॅमिली जरी असेल तरी ते माझ्या भरोश्यावर आहेत. मी आहे म्हणून ते आहेत. जर मी सकाळी उठून त्यांना जेवण दिलं नाही तर ते म्हणजे नाही जेवू शकत, त्यांच्यासाठी ऑप्शन नाही, म्हणजे माझ्या भरोश्यावरच सगळं आहे. म्हणजे मी house वाईफ नसून मीच त्यांची पूर्ण करता धरता आहे असंच म्हणलं तरी चालेल. तर तुमचं काय ओपिनियन आहे ना या गोष्टीवर तेही तुम्ही मला कमेंट करून सांगा. तुमच्यासोबत एवढं बोलता बोलताना माझा स्वयंपाकसुद्धा झाला आणि आजचा मेनू होता मस्त असे bitroot चे पराठे आणि इथे मी बटाट्याची भाजी केली, अगदी सिम्पल चिप्ससारखे म्हणजे फिंगर चिप्ससारखे बटाटे कट केले आणि नॉनस्टिकच्या पॅनमध्ये थोडंसं तेल, जिरं, मोहरी घातली आणि बटाटे छान होऊ दिले. त्यानंतर थोडंसं त्याच्यावर हळद आणि धने पावडर टाकली. हिंग असेल तर हिंग टाकू शकता, माझ्याकडे काही हिंग मी वापरत नाही, पण मी recipe पाहिली होती तिथे ना, तिथे हिंग वापरला होता, पण मी काही हिंग वापरला नाही. आणि हे आहेत bitroot चे पराठे. बीट छान बारीक खिसणीनं खिसून घेतलं. तुम्ही हवं तर मिक्सरलासुद्धा बारीक करून घेऊ शकता, पण मिक्सरला बारीक केलं की आटा खूप जास्त होतो. म्हणजे माझ्याकडे 2 बीट होते तर ते दोन्ही जरी टाकले असते तर खूप जास्त आटा झाला असता आणि माझ्या घरी तर माणसं कमी आहेत तर एवढे भरपूर होतात माझ्यासाठी, त्यामुळे मी खिसून वापरते. आणि एक जर टाकलं असतं ना मिक्सरमधून तर कलर जसा पाहिजे तसं येत नाही, त्यामुळं मी शक्यतो खिसूनच घेते. अगदी कच्चा बीट खिसायचा आणि पिठात छान थोडंसं हळद, मीठ आणि जे आपलं जिरे पावडर, धने पावडर आणि थोडीशी मिरची पावडर टाकली तरी चालेल. छान असं पीठ मळून घ्यायचं आणि पराठे लाटून घ्यायचे. आणि आत्तापर्यंत ना मुलींना खूप भूक लागली होती, त्यामुळे मी आधीचे पराठे बिना पिठाचे लाटले बरं का 2-3, पण नंतर खूप वेळ होत होता, त्यांना भूक लागली होती म्हणून मी थोडे फास्ट लाटण्यासाठी थोडंसं एक्स्ट्रा पीठ लावून टाकले. तरीही कलर छानच येतो, कारण की आपण वरतून जेव्हा तेल लावतो ना तर ते पीठ जातच निघून. आणि तुम्ही बघितलंच असेल की किती छान कलर आला आणि मुलींना खूप आवडतात, मुलांनासुद्धा आवडतात. आणि मुलांनाच पराठे आवडतातच आणि त्यातल्या त्यात माझी जी मोठी मुलगी आहे ना तिला कशाचेही पराठे खूप आवडतात, अगदी आवडीने ती पराठे खाते. आणि शक्यतो मी पराठ्यासोबत दहीच देत असते, पण आता थंडीचे दिवस आहेत त्यामुळे मी काही दही दिलं नाही, म्हटलं आजारी पडण्याचा, कारण की आता दिवसासुद्धा खूप थंडी वाजते, त्यामुळे मी दही काही आणलं नव्हतं, म्हणून थोडीशी बटाट्याची भाजी केली. नाहीतर पराठे केले की कुठलीही भाजी वगैरे करायची गरज पडत नाही, पण पराठे असले तरी थोडंसं मुलांना लागतंच. तसं याच्यात मीठ वगैरे आहे, आपण मुलांना तसंसुद्धा खायला देऊ शकतो, पण थोडंसं काहीतरी ताटात 2 वस्तू असल्या की मुलं आवडीनं खातात.
तर मुलींनी छान असे पराठे खाल्ले आणि माझे संपूर्ण पराठे करून झाले. नाश्त्यासाठी जर खरंच खूप बेस्ट ऑप्शन आहे आणि जर आपल्याला सकाळी गडबड असेल तर आपण जे पीठ रात्रीसुद्धा मळून ठेवतो. तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना bye. Shri Swami Samarth. Take care. Thank for watching.